एकशे पाच उमानगरी येथे रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता एम आय टी विश्वशांती गुरुकुल स्कूलच्या वतीने नर्सरी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून पन्नास पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने सोलापूर शहरातील शंभर सोसायट्यांमध्ये अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमात मुलांमध्ये सृजनशीलता, कल्पकता आणि रंगांच्या माध्यमातून अभिव्यक्ती करण्याची क्षमता वृद्धिंगत होण्यास मोठी मदत झाली. कार्यक्रमाचे आयोजन स्कूलचे स्टाफ अजय शिवशरण, अक्षय घाडगे, आरती हिंदुजा, अश्विनी पांढरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उत्साहात केले. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना एम आय टी विश्वशांती गुरुकुल स्कूलतर्फे सहभाग प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. स्पर्धेला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोसायटीतील प्रतिष्ठित नागरिक मूर्तिकार प्रकाश माने, विजय पुकाळे, प्रसन्न नाझरे व इतर मान्यवरांनी उपस्थित राहून मुलांचे कौतुक केले. मूर्तिकार प्रकाश माने यांनी मुलांना मार्गदर्शन करताना नेहमी मोठे स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करा. आपले आई वडील आणि शिक्षकांचा नेहमी आदर करा, कारण तेच तुमचे खरे मार्गदर्शक आहेत. अभ्यासासोबतच दररोज मैदानी खेळ खेळा. अपयशाला कधीही घाबरू नका. मित्रमैत्रिणींना संकटात मदत करा, असे मार्गदर्शन त्यांनी केले. विद्यार्थ्यांचा उत्साह, पालकांचा सहभाग आणि शाळेच्या कार्यक्रमांचे परिश्रम यामुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला.